नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या नावाने ओळखलं जाणारं विद्यापीठ म्हणजे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ. आज आपण या विद्यापीठात आलेलो आहोत. रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा पीक. या हरभरा पिकाचं चांगलं उत्पादन घेण्याकरिता म्हणून आपल्याला योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. या उत्पादनात घट येण्याचं कारण म्हणजे रोगांचा प्रादुर्भाव. आजच्या भागामध्ये आपण याच रोगांचा प्रादुर्भाव कसा एकात्मिक पद्धतीने नियंत्रित करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या विषयाची पाहूयात एक ध्वनी चित्रफीत.
हरभरा हे पीक रब्बी हंगामात घेतलं जाणारं महत्त्वाचं पीक, पण मराठवाड्यात याचं प्रमाण घटत चाललं आहे. हा एक चिंतनाचा विषय आहे. त्यावर उपाययोजना करणं म्हणूनच गरजेचं आहे. हरभरा पिकावर आक्रमण करणारे रोग पिकांचं नुकसान करतात. या रोगाचं एकात्मिक नियंत्रण करणं आणि त्यायोगे हरभरा पिकाचं उत्पादन वाढवणं ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. हरभरा पिकावर बुरशीजन्य आणि विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मर रोग, ओली मुळकूज, कोरडी मुळकूज, करपा यासारखे बुरशीजन्य रोग आणि खुजा रोगासारखा विषाणूजन्य रोग यामुळे हरभरा पिकाची गुणवत्ता घटते आणि पिकाचं नुकसान होतं. यासाठी उन्हाळ्यात खोल नांगरट करणं, बीज प्रक्रियेचा वापर करणं यासारख्या उपायांबरोबरच ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर करणं यासारख्या गोष्टी शेतकरी करू शकतात. रोगांना घातक असणारी ट्रायकोडर्मासारखी बुरशी शेतकऱ्यांची मात्र मित्र असते. पूर्वीच्या काळी रासायनिक कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर केल्यामुळे दुष्परिणामांना सामोरं जावं लागलं आहे. हे कमी करण्यासाठीच एकात्मिक रोग व्यवस्थापन ही संकल्पना पुढे आली. शेतकऱ्यांनी जैविक रोग नियंत्रण सारख्या पद्धतीचा आणि बायोमिक सारख्या औषधांचा वापर योग्य पद्धतीने केला आणि त्याचबरोबर कृषी अधिकारी, विद्यापीठ, कृषी तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन घेतलं तर हरभरा पीक संख्या आणि दर्जा याबाबतीत नक्कीच उंचावलेला बघायला मिळेल आणि अर्थातच त्यामुळे शेतकऱ्यांचाही नक्कीच फायदा होईल.
मंडळी, चित्रफितीवरतून आपल्याला विषयाची कल्पना आली असेलच. विषयासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन घेऊयात. त्याकरता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील वनस्पती रोगशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर संदीप बडगुजर. नमस्कार सर, आपल्या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
मुळातच सर, एकात्मिक रोग व्यवस्थापन ही संकल्पना नेमकी काय आहे?
एकात्मिक रोग व्यवस्थापन ही एक अशी संकल्पना आहे की ज्यामध्ये निसर्गाचा समतोल कायम ठेवून उपलब्ध साधन सामुग्रीचा यथायोग्य वापर करून रोगाचं नियंत्रण करणे म्हणजे एकात्मिक रोग नियंत्रण. पूर्वी आपण सर्वजण जाणताच की रासायनिक कीटकनाशकांच्या बेसुमार वापरामुळं आपल्या प्रकृतीवर ज्याचे काही विपरीत परिणाम झाले, हे विपरीत परिणाम कमी करण्यासाठी एकात्मिक रोग व्यवस्थापन या संकल्पनेचा जन्म झाला.
हरभरा पिकावरती प्रामुख्याने आढळून येणारे रोग कोणकोणते आहेत?
शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकावर बुरशीजन्य आणि विषाणूजन्य अशा दोन प्रकारच्या रोगांचा विशेषपणे विशेष करून प्रादुर्भाव होतो. यामध्ये बुरशीजन्य रोगांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. बुरशीजन्य रोगांचा जर विचार केला तर सर्वात जास्त घातक असणारा मर रोग हा बुरशीजन्य रोग आहे, हा हरभरा पिकावर प्रादुर्भाव करतो. त्यानंतर मूळकूज, मूळकूज हा सुद्धा दोन प्रकारचा आहे, कोरडी मूळकूज आणि ओली मूळकूज. त्यानंतर तिसरा बुरशीजन्य रोग आहे तो म्हणजे मानकुजव्या, हा एक महत्त्वाचा बुरशीजन्य रोग आहे. त्याच्यानंतर करपा नावाचा एक फार महत्त्वाचा रोग असतो, तांबेरा नावाचा एक महत्त्वाचा रोग आहे. तांबेरा रोगानंतर भुरी नावाचा सुद्धा फार महत्त्वाचा रोग आहे. शेतकरी बंधूंनो, हे सर्व बुरशीजन्य रोग झाले आणि सर्वात महत्त्वाचा एकमेव विषाणूजन्य रोग आहे तो म्हणजे खुजा. खुजा म्हणजे बुटका राहणे, त्याला आपण स्टंटिंग असं म्हणतो. हा विषाणूजन्य फार महत्त्वाचा रोग आहे. मराठवाड्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात ह्या एवढेच फक्त महत्त्वाचे रोग या हरभरा पिकावर येतात.
या हरभरा पिकावरती येणारा महत्त्वाचा रोग म्हणजे मर रोग. हा मर रोग झालेला आहे असं शेतकरी बांधवांनी कोणत्या लक्षणांवरतून ओळखावं आणि त्याचं नियंत्रण कसं करावं?
पीक कुठलंही असलं तर मर रोग हा सर्वप्रथम सर्वात जास्त त्रास देणारा एक बुरशीजन्य रोग म्हणून प्रसिद्ध आहे. मर रोग हा फ्युजारियम ऑक्सिस्पोरम नावाच्या बुरशीमुळे तयार होतो किंवा त्याचा प्रादुर्भाव त्याच्यामुळे होतो. ज्या जमिनी आम्लधर्मीय असतात अशा ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. ज्या जमिनींमध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही अशा ठिकाणी पाणथळ जागी मर रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. हा जमिनीतून पसरणारा रोग असल्यामुळे वर्षानुवर्ष या बुरशीची बीजं ही किमान आठ ते दहा वर्ष तरी ब जमिनीतच असतात, त्यामुळे शेतकऱ्यांना हा रोग फार जास्त त्रासदायक ठरू शकतो. हरभरा पिकाचा जर आपण उल्लेख केला तर हरभऱ्यावरचा सर्वात घातक रोग म्हणजे मर रोग. मर रोगाची लक्षणं कशी ओळखायची ते मी आपल्याला सांगतो. शेतकरी बंधूंनो, झाडाची पानं ही अचानक मलूल होऊन गळायला लागतात, झाडाची पानं पिवळी पडतात, झाड वाळतं. लांबून जरी बघितलं तर आपल्याला शेतात एक असा पूर्ण टप्पाच आपल्याला बघायला मिळतो. पिवळ्या रंगाचा वाळलेला जर प्रदेश आपल्याला शेतामध्ये दिसला की खात्रीनं समजावं की हा मर रोगाचा प्रादुर्भाव आहे. आणि आपण जर मर रोगग्रस्त झाड जर उपटून बघितलं आणि त्याचा जर उभा छेद आपण घेतला तर आतमध्ये पाणी वहन करणारी जी नलिका असते ती त्या ठिकाणी आपल्याला काळपट तपकिरी रंगाची आपल्याला बघायला मिळते. ही बुरशीची बीजे असतात आणि ही सर्वात महत्त्वाची खूण ह्या मर रोगाची आहे. तर असे जर आपल्याला लक्षणं शेतामध्ये दिसले तर आपण खात्रीनं समजावं की हा मर रोगाचा प्रादुर्भाव आहे. शेतकरी बंधूंनो, मर रोगाच्या नियंत्रणासाठी हा जमिनीतून पसरणारा रोग असल्यामुळे सर्वप्रथम बीज प्रक्रिया आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. आणि सर्वप्रथम आपण जैविक बुरशीनाशकाचा या ठिकाणी विचार करूया. तर ट्रायकोडर्मा नावाची एक बुरशी आहे. असं म्हणतात ना शेतकरी बंधूंनो, जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर जगतो. या उक्तीप्रमाणेच ट्रायकोडर्मा नावाची जी बुरशी आहे ही मर रोगाला घातक आहे आणि परिणामी ती शेतकऱ्यांचा मित्र आहे. तर ट्रायकोडर्मा नावाची बुरशी, त्याला आपण बुरशीनाशक म्हणून वापरूया. याची प्रक्रिया एक किलो हरभऱ्याच्या बियाण्याला दहा ग्रॅम या प्रमाणात जर आपण चोळलं तर या रोगापासून आपल्याला निश्चितपणे त्याचा नियंत्रण होण्याला मदत होते. आणि रासायनिक बीज प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी कार्बनडाझिम दीड ग्रॅम किंवा थायरम दीड ग्रॅम याची बीज प्रक्रिया जर आपण हरभऱ्याला केली तर त्याचे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण त्या ठिकाणी बघायला मिळतं.
मानकुजव्या हा रोग नेमका कसा असतो, त्याचा प्रादुर्भाव कसा होतो?
शेतकरी बंधूंनो, मानकुजव्या या रोगाबद्दल मी आपल्याला सांगतो. मानकुजव्या हा एक अत्यंत घातक बुरशीजन्य रोग आहे. स्क्लेरोशियम रॉल्फसी नावाची एक बुरशी आहे, तिच्यामुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. आणि हा रोग शक्यतो रोप अवस्थेत आपल्याला बघायला मिळतो. ज्या वेळेला जमिनीमध्ये ओल जास्त असते, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यावेळेला हा रोग शंभर टक्के आपल्याला शेतामध्ये बघायला मिळतो. जमिनीपासून एक ते दीड इंच अंतरावर झाडाची किंवा रोपाची मान ही मोडते, म्हणजे त्या मानमोडी झाल्यासारखं त्या ठिकाणी लक्षण होतं. ते झाड सरळ वाढत नाही आणि मानं टाकतं. त्या ठिकाणी कुजण्याची प्रक्रिया सुरू झालेली असते, रॉटिंग त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे झाड व्यवस्थित जगू शकत नाही, वाढू शकत नाही आणि परिणामी शंभर टक्के त्या ठिकाणी त्या रोपाचा मृत्यू होतो. म्हणून शेतकऱ्याला अत्यंत घातक अशी ही बुरशी आहे आणि ही बुरशी जमिनीतूनच पसरते. आणि ही बुरशी ओळखण्यासाठी रोगग्रस्त रोपावर आपल्याला त्या ठिकाणी बुरशीचे तंतू बघायला मिळतात आणि मोहरीच्या दाण्यांसारखे या बुरशीची बीजं आपल्याला जमिनीलगत बघायला मिळतात. असे जर आपल्याला ही दोन लक्षणं जर बघायला मिळाली तर शंभर टक्के समजावं की मानकुजव्या या रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आहे. तर ह्याही रोगाच्या नियंत्रणासाठी सर्वप्रथम शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात अत्यंत खोलगट नांगरट करावी, जेणेकरून तीव्र सूर्यप्रकाशामुळे ती बुरशीची जी बीजं आहेत जमिनीतली ती मरायला मदत होईल. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांनी ओली मुळकूज आणि कोरडी मुळकूज यातला फरक कसा ओळखावा आणि जर हा प्रादुर्भाव झालाच तर याचं नियंत्रण कसं करावं?
शेतकरी बंधूंनो, मूळकूज हा एक तिसरा सर्वात महत्त्वाचा बुरशीजन्य रोग आहे. मूळकूजमध्ये कोरडी मूळकूज आणि ओली मूळकूज असे दोन प्रकार आहेत. सर्वप्रथम मी आपल्याला कोरडी मूळकूज कशी असते आणि ती कशी ओळखावी याबद्दल थोडं सविस्तर सांगतो. तर कोरडी मूळकूज ही रायझोक्टोनिया बटाटिकोला नावाच्या बुरशीमुळे त्याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. आणि हा जो रोग आहे शेतकरी बंधूंनो, मूळकूज नावामध्ये त्याची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. मुळं त्या ठिकाणी कुजलेली आपल्याला बघायला मिळतात. पण कोरडी मूळकूज ही पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना आपल्याला बघायला मिळते. हा एक महत्त्वाचा मुद्दा शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावा. फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना पानं गळतात, फुलोराही गळून पडतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. आणि ते रोप जर आपण उपटून बघितलं तर मुळाशी आपल्याला पांढऱ्या बुरशीची तंतू आपल्याला बघायला मिळतात आणि सडलेला त्या ठिकाणी भाग असल्यामुळे त्याला आपण मूळ कूज असं म्हणतो. दुसरा जो महत्त्वाचा रोग आहे तो ओली मूळकूज. ओली मूळकूज हा रोग आपल्याला रोप अवस्थेत बघायला मिळतो. ज्याप्रमाणे अगोदरची मूळकूज म्हणजे कोरडी मूळकूज आपल्याला फुलोऱ्याच्या अवस्थेत बघाय बघायला मिळत होती, तर ओली मूळकूज आपल्याला रोप अवस्थेत बघायला मिळते. म्हणजे रोपाची लागवण झाल्याच्या नंतर एक ते दोन आठवड्यामध्ये आपल्याला ओली मूळकूज बघायला मिळते. शेतात जर पाण्याचा निचरा व्यवस्थित झालेला नसला आणि ओल जर जास्त असली तर ओली मूळकूज आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. रोप अक्षरशः सहजपणे आपल्याला उपटून घेता येतं आणि आत आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला सडलेला भाग आपल्याला प्रामुख्यानं दिसतो. तर अशा प्रकारे हे दोन वेगवेगळे मूळकूजच आहेत, पण त्यांच्या अवस्था मात्र वेगवेगळ्या आहेत आणि त्याच्या बुरशीसुद्धा वेगळ्या आहेत. ओली मूळकूज आपल्याला रायझोक्टोनिया सोलानी नावाच्या बुरशीमुळे बघायला मिळते. हे फरकाचे दोन मुद्दे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तथापि दोघांच्या नियंत्रणासाठी आपण जर ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाचा जर वापर केला तर बीजप्रक्रियेसाठी आपल्याला दहा ग्रॅम ट्रायकोडर्माची बीजप्रक्रिया करता येईल किंवा लागण झाल्याच्या नंतर आपल्याला शेतामध्ये ट्रायकोडर्मा बुरशी ही ड्रेंचिंग पद्धतीने किंवा आपण कुठल्याही पद्धतीने खतामध्ये मिसळूनसुद्धा देऊ शकतो. ट्रायकोडर्मा बुरशीमुळे सुद्धा या रोगाच्या प्रादुर्भावामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट आपल्याला आलेली बघायला मिळते.
हरभरा या पिकावरती इतर रोगांसारखाच करपा रोग देखील आढळून येतो, तर मुळातच करपा म्हणजे नेमकं काय?
शेतकरी बंधूंनो, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. करपा ही एक संज्ञा आहे. करपण्याच्या प्रक्रियेला करपा असे म्हणतात.
तर ज्या ठिकाणी पानं आपल्याला करपल्यासारखे दिसतात, मग ते बुरशीमुळे असतील, इतर कुठल्याही घटकांमुळे असतील, ह्या प्रक्रियेला करपा ही एक संकल्पना आहे. म्हणजे पानं करपण्याच्या प्रक्रियेला आपण करपा असं म्हणतो. पण शेतकरी बंधूंनो, हरभरा या पिकामध्ये करपा हा एक रोग आहे आणि ते एक लक्षण आहे. हे एक बुरशीजन्य रोगाचं ते लक्षण आहे करपणे. आस्कोकायटा नावाची एक बुरशी आहे, तिच्या प्रादुर्भावामुळे हरभऱ्याचं रोप आपल्याला त्या ठिकाणी करपलेलं दिसतं. तर हा करपा आपल्याला करपा रोगाची लक्षणं पानांवर, नंतर त्याच्या फुलोऱ्यावर, घाट्यांवर आणि काही वेळेला त्याच्या स्टेमवर म्हणजे त्याच्या बुंद्यावर सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये तांबूस रंगाची बुरशीची आपल्याला तो वलय त्या ठिकाणी पानांवर बघायला मिळतात. काही काळाने हे दोन चट्टे एकमेकात मिसळतात आणि तो पानांवरचा चट्टा किंवा त्या हरभऱ्यावरचा घाट्यांवरचा चट्टा हा वाढत जातो आणि रोगाची तीव्रता वाढली की घाट्यामधली या रोगाचा प्रादुर्भाव आतमधल्या बियाण्यापर्यंत सुद्धा जातो. त्यामुळे हा अत्यंत घातक असा रोग आहे. तर शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात या रोगामुळे नुकसान होतं. आणि शेतकरी बंधूंनो, हा या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण मॅनकोझेब किंवा कार्बनडायझिम किंवा या दोघांचं मिश्रण असलेलं साफ नावाचं बुरशीनाशक याची पंधरा दिवसाच्या अंतराने जर फवारणी केली पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यातून, तर आपल्याला शंभर टक्के खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी बघायला मिळतात.
याच रोगांबरोबर ती तांबेरा हा देखील एक महत्त्वाचा रोग आहे. तर तांबेराचा हरभरा पिकावरती झालेला प्रादुर्भाव तो नेमका शेतकरी बांधवांनी कसा ओळखावा, त्याची लक्षणं काय असतात आणि त्याचं नियंत्रण कसं करावं?
तर तांबेरा या रोगामध्ये आपल्याला तांबड्या रंगाची पावडर ही पानांवर पसरल्यासारखी दिसते. तर शेतकरी बंधूंनो, ही पावडर नसून ही तांबेरा नावाच्या बुरशीची बुरशी बीजे असतात. तर या ठिकाणी हा सर्वात महत्त्वाचा फरक आहे. पानांवर, त्यानंतर घाट्यांवर आणि खोडावर ह्या तांबड्या रंगाची ही बुरशी बीजे वाढायला लागतात आणि प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया कमी झाल्यामुळे ह्या झाडाची वाढ होत नाही आणि झाडाला घाटे पण कमी प्रमाणात लागतात आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या रोगामुळे नुकसान होतं. तर तांबेरा रोगाचं नुकसान टाळण्यासाठी किंवा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं बुरशीनाशक म्हणजे मॅनकोझेब. तर मॅनकोझेब आणि प्रोपिकोनॅझोल, हेक्झॅकोनॅझॉल या बुरशीनाशकांची शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्याच्या द्रावणाने जर आपण फवारणी केली तर आपल्याला शंभर टक्के या रोगाचा प्रादुर्भाव रोखता येतो.
आपण उल्लेख केलेला भुरी रोग, हा भुरी रोग नेमका कसा असतो, त्याची लक्षणं कशी असतात आणि याचं नियंत्रण करत असताना शेतकरी बांधवांनी कशा पद्धतीने व्यवस्थापन करायला हवं?
शेतकरी बंधूंनो, भुरी रोग हा अतिशय सर्वसामान्य रोग आहे. हा सुद्धा लेव्हेल्युला टावरिका या नावाच्या बुरशीमुळे होतो आणि पानांवर, घाट्यांवर आणि खोडावर या सर्व ठिकाणी आपल्याला पावडर पसरल्यासारखी दिसते पांढऱ्या रंगाची. तर पांढऱ्या रंगाची पावडर जर आपल्याला पानांवर दिसली तर समजावं की भुरी रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. ह्या रोगाच्या प्रादुर्भावासाठी हवेमध्ये आर्द्रता जास्त लागते आणि हवेचं तापमान हे कमी असावं लागतं. अशा वेळेला ह्या रोगाचा प्रादुर्भाव फार मोठ्या झपाट्याने होतो आणि या रोगाचा प्रसार हवेमार्फत होत असल्यामुळे या रोगाबद्दल काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. भुरी नावाच्या रोगाच्या नियंत्रणासाठी सल्फर हे अत्यंत गुणी आणि सर्वात चांगलं प्रभावी पाण्यात मिसळणारं गंधक हे सर्वात प्रभावी बुरशीनाशक आहे.
सद्य परिस्थितीत महाराष्ट्रभर जिथे जिथे हरभरा घेतला जातो तिथे खुजा रोग हा आढळून येतोय. तर हा खुजा रोग म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
शेतकरी बंधूंनो, खुजा खुजा रोग हा एक अत्यंत महत्त्वाचा विषाणूजन्य रोग आहे. आतापर्यंत मी आपल्याला बुरशीजन्य रोगांबद्दल सांगत होतो. हा एकमेव असा रोग आहे की जो विषाणूमुळे होतो आणि खुजा म्हणजे हे त्या रोगाचं लक्षण आहे, त्याचं नाव तर आहेच. खुजा म्हणजे बुटकेपणा. ह्या रोगामध्ये वनस्पतीची वाढ होत नाही, त्यांचा जो इंटरनोडल डिस्टन्स असतं किंवा ते कमी होतं आणि परिणामी हे झाड बुटकं राहतं. या खुजा रोगाच्या नियंत्रणासाठी सर्वात प्रथम एक गोष्ट शेतकरी बांधवांनी लक्षात घेतली पाहिजे की हा विषाणूजन्य रोग असल्यामुळे ह्या रोगाचं वहन मावा नावाच्या किडीमुळे होत असतं. मावा हा जो कीड कीटक आहे हा विषाणूचा प्रसार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे खुजा रोगाच्या नियंत्रणामध्ये सर्वात महत्त्वाचं मावा किडीचं जर आपण नियंत्रण करण्यात यशस्वी ठरलो तर खुजा रोगाचं नियंत्रण आपोआप होतं आणि खुजा रोगामुळे शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान होत असतं. त्यामुळे मावा नावाच्या किडीचं जर आपण आंतरप्रवाही कीटकनाशकांच्याद्वारे जर त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण केलं तर शेतकरी बांधवांना याचा पूर्ण फायदा होईल आणि हरभऱ्याचं खूप चांगलं पीक ते घेऊ शकतील याची मला खात्री आहे.
एकात्मिक कीड व्यवस्थापनातला महत्त्वाचा टप्पा असतो ते म्हणजे जैविक पद्धतीने म्हणजे पर्यावरणपूरक पद्धतीने व्यवस्थापन करणं. तर जैविक पद्धतीने नियंत्रण कसं करायला हवं?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला सर आपण. जैविक रोग नियंत्रण ह्या संकल्प संकल्पनेमध्ये सर्वात प्रथम कृषी विद्यापीठं हे मी मघाशी सांगितल्या पद्धतीने प्रमाणे आजकाल आपण रासायनिक घटकांच्या दुष्परिणामांचा सामना करत आहोत. तर हा रासायनिक पद्धतीवर होणारा प्रचंड खर्च आणि त्याच्यापासून मिळणारा आरोग्याची हानी हे प्रकार टाळण्यासाठी जैविक पद्धतीनं जर आपण रोग नियंत्रण करू शकलो तर हे सर्वात महत्त्वाचं आणि फायदेशीर बाब त्या ठिकाणी ठरेल.
कृषी विद्यापीठाच्या संशोधनानुसार आणि त्यांच्या निष्कर्षणानुसार रोगांच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा नावाची बुरशी हे शेतकऱ्यांना निसर्गानं दिलेलं खूप मोठं वरदान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी कृषी विद्यापीठाच्या निर्मितीने तयार झालेली बा ट्रायकोडर्मा नावाची बुरशी जर आपण त्याचा जास्तीत जास्त वापर केला तर मला खात्री आहे की शंभर टक्के रो रोगांचा त्या ठिकाणी नियंत्रण व्हायला मदत होईल. आणि याचे फायदे असे आहेत की सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जीवो जीवस्य जीवनम ही बुरशी दुसऱ्या बुरशीवर आपली उपजीविका करते. त्यामुळे आणि एकदा ही जमिनीत पसरली की आपलं वास्तव्य कमीत कमी दहा वर्षे त्या ठिकाणी टिकवून ठेवते. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वर्षी नवीन ट्रायकोडर्मा विकत घेण्याची गरज नाही. आणि जरी आपल्याला विकत घ्यावी लागली तरी हिची किंमत फार कमी आहे. म्हणजे बाजारात मिळणाऱ्या कुठल्याही रासायनिक औषधांपेक्षा ही अत्यंत स्वस्त मिळते, अधिक काळ टिकते आणि एकदा जमिनीत टाकली की ती सेल्फ रेप्लिकेशन तिचं होत असल्यामुळे वर्षानुवर्ष ती त्या ठिकाणी ठाण मांडून बसते. आणि आमच्या शास्त्रीय भाषेत तिला आम्ही होरॅसियस फीडर म्हणतो. तिची भूक इतकी प्रचंड असते की स्वतःच्या अस्तित्वासाठी ती तिचे होस्ट शोधत असते, म्हणजे रोग निर्माण करणाऱ्या बुरशींच्या ती शोधात असते. त्याच्यामुळे ट्रायकोडर्मा नावाच्या बुरशीचा वापर आपण जास्तीत जास्त प्रमाणात बुरशीनाशक म्हणून जर करू शकलात तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमच्या मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी बायोमिक्स नावाचं एक नवीन औषध त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की मराठवाडा आणि मराठवाड्याच्या बाजूला असलेले सर्व जिल्हे किंबहुना त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या लागून असलेले सीमेवर असलेले सर्व इतर राज्य याच्यामधील शेतकरी आमच्या बायोमिक्स युनिटला भेट देतात आणि आमचा ह्या उत्पादनाचा जास्तीत जास्त लाभ घेतात. तर सर्वप्रथम बायोमिक्स काय आहे मी अत्यंत थोडक्यात आपल्याला सांगतो. यामध्ये आम्ही सात ते आठ मित्रबुरशींचा वापर केलेला आहे, तीन ते चार प्रकारच्या मित्र जीवाणूंचा वापर केलेला आहे आणि असे एक पण तेरा ते चौदा घटक एकत्र करून आम्ही त्याचं एक उत्पादन तयार केलेलं आहे. ते आपल्याला पावडर फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि त्याची अत्यंत वाजवी किंमत आहे, दोनशे रुपये किलो अथवा दोनशे रुपये लिटर. पण शेतकरी बंधूंनो, एक एकरसाठी आम्ही फक्त चार किलो त्याची शिफारस करतो. म्हणजे आठशे रुपयामध्ये आपल्याला शंभर टक्के रोग नियंत्रण होण्याची हमी मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वतीनं मी विभाग प्रमुख या नात्यानं सर्व शेतकरी बांधवांना देतो.
सर, आपला विषय हा महत्त्वाचा आहेच आहे. हरभरा पीक म्हटल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या रोगाचा प्रादुर्भाव आणि त्यामुळं होणारं उत्पन्नातील घट हा महत्त्वाचा आहे. मग या संबंधित आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
शेतकरी बंधूंनो, वनस्पती रोगशास्त्र विभागाचा प्रमुख या नात्याने मी आपल्याला असं आवाहन करतो की शेतामध्ये कुठल्याही प्रकारची विकृती किंवा रोग आपल्याला दिसले तर परस्पर कृषी सेवा केंद्र यांच्याकडे न जाता आपण नजीकच्या कृषी अधिकाऱ्याचा सल्ला घ्यावा आणि ज्या ठिकाणी कृषी विद्यापीठं किंवा त्यांचे संलग्न घटक म्हणजे कृषी महाविद्यालय असतील, काही कृषी विज्ञान केंद्र असतील, यांच्याकडे जाऊन त्यांच्या तिथे उपलब्ध असणाऱ्या अधिकाऱ्यांचा जर सल्ला घेतला तर ते आपल्याला निश्चितच फायदेशीर ठरेल असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
सर, आपण केलेलं आव्हान शेतकरी बांधव सकारात्मकतेने घेऊन आपल्या व्यवस्थापनामध्ये योग्य तो बदल करून चांगलं उत्पादन घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. या महत्त्वपूर्ण विषयावरती आपण कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.